या बघा चिंबोऱ्या. काय पाहिजे बायांना? तुझ्या कुर्ला, बायांच्यासाठी कुर्ला.
वा कुर्ला.
बोललो ना चिंबोरी शंभर टक्के आहे. शूटिंग चालू कर. दोन कुर्लावाला ना कुर्लीवालीचे.
दोन दोन.
कुर्ला कुर्ली कुर्ला कुर्ली कुर्ला.
बघू शकता,
कुर्ला येणार त्यान पारला घालवला जंगाड्यानी, घालवला जंगाट.
बघू शकता.
डाबर लाल दंतमंजन षटकार. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा पाय तोडतोय. पाय तोडते म्हणजे फगाना आलोय. पुन्हा एकदा आलोय फगाना. त्या फगा उदार मोठा उदार म्हणजे फगांची जोर, फगांच्या व्हिडिओ. चला आता सगळं घास तोडतोय पडापट पडापट. आज झाला पाणी लेट, कारण आज पाण्याला खूट आहे, त्याच्यामुळे पाणी थोडंसं लेट आहे, त्याच्यामुळे लेट आलो. आले वाजलं साडे अकरा, अजून पाणी नाही. येईल थोडे वेळानं पाणी. फग बांधतंय इकडं पोरगा आहे आपला, फग बांधतंय. फग बांधून झालं तर जाऊ मस्त टाकाला. टाकताना काय जास्त दाखवणार नाही. पाय न मुंड्या पाणी होईल आता. फग टाकलं म्हणजे कसं काम झाला. काय पाणी होईल रे, शंभर पाणी बावलांची. टेम्परेचर जरा जास्तच आहे एकदम. पाण्या ना तरी बरा वाटते समजा. पाण्याच्या बाहेर आलो ना आग होते नुसती आग. नवीन माणूस आहे, नाव काय तुझा?
आयुष कोहली.
आयुष कोहली. बाबा दाखवता यायला वाटत मग तो या फगन रस्त्याने कधी वरती येत नाही. बघ
मी सगळं याच्या मित्राचं.
अर्जंट मध्ये फक्त पाहिजे असले आईसच भेटतील.
आवऱ्यात ते आता फग टाकलेलं कोणतरी आणखी वरती, आणखी वरती कोणतरी आता फग टाकलेलं का तिथे.
जंगल में मंगल.
बरोबर नाही?
ह्याला बघू शकता हो तुम्ही.
मस्त सावली आहे. आता सावलीने फक्त टाकायला किती बरं वाटते. अरे अरे अरे, मस्त वाटलं, मस्त वाटलं. एक फक्त शेवटचा बकराला आहे. शेवटचा फक्त टाकू पटापट पटापट आणि जाऊ बिस्ताराशी, कारण हल्ली जिथं आम्ही बिस्तारा सोडून आलो ना तिथं जर सांगला तुम्हाला तर चक्कर येईल. iPhone fourteen, iPhone fourteen pro max आणि तुझा कोणता आहे?
थर्टी.
iPhone thirteen. ह्यो गरीब आहे. बघायचं आहे का किती गरीब लोक खादणार आली. दाखव रे खाली गरीब लोकांचं फोन बघा, गरीब लोकांचं फोन. काय बोलू आता मी, काही बोलच नाही, राहू दे, ठेवतोय लपवतोय. चला आता धंद्याला सुरुवात. आता फौकाला सुरुवात करून, कारण मगाशी इथं विचार केला तर पाणी अजिबात नव्हता. आता बघू शकता जवळजवळ छातीपर्यंत पाणी झालं आहे. चला पहिला जोडा. बारकी चिंबोरी आली टाका तिथे, बारकी नाही जायचं आपण.
पाणी झालंय.
आरांची आली मीडियम साईज. या असल्या चिंबोऱ्या येतात, असल्या चिंबोऱ्या येतात. कोणीतरी आहे फक्त टाकलं आणि आम्ही फक्त कारू अर्ध दुसरीकडे नेऊ. चिंबोऱ्या गुतवणार म्हणजे गुतवणार.
दोन दोन.
ते पिशवीचे पिशवीचे मीडियम चिंबोऱ्याला बघ कुर्ला आहे बघ. यो फक्त टाकते ना यो, नंतर बघ घास बीस कडक बांधून होते गाठ मारून. आहे कुर्ला येईल नंतर, आठवण देईन तुम्हाला आला का. बोललो ना चिंबोरी शंभर टक्के आहे. शूटिंग चालू कर. कुर्ला आला पहिला, डाबरला आला तुम्हाला झटका पहिला. काय पाहिजे कुर्ला का कुर्ली?
कवटाची कुर्ली. दोन दोन.
दोन शब्द कुर्लावाला ना कुर्लीवालीचे दोघांचा दोघांचा त्यांनी शब्द राखला, दोन्ही आल्या. बघलास याला बोलताना काय नाराजी नको कोणची, आपल्याला भांडणं नको म्हणून दोन्ही आल्या. चल अरे खावाला हाय उपटून टाकू कशा.
नाराजी नको.
अरे अरे.
आलेला बस,
काल ले लाल लालू नाही तू बत्ती पायजवळ पायजवळ आपल्या साईडला
आलेला बस.
मोये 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 मोये
नाही
हात ठेवला तो
राहत पाणी बघ किती टाकलंय.
ते फक्त ना पिशवी
पिशवी घेतलो.
चिंबोरी फिक्स आहे. दोन दोन दोन
पाला जोर लागल आपल्याला आता.
चिंबोरी फिक्स आहे. चिंबोरीची टेन्शन नाही करायची. आटकशील आहे मुलं. दोन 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 घे बस, घे बस तू लॉटरीच. तुझ्या आईचं हे बघ काम पडशील. कुर्ला कुर्ली कुर्ला कुर्ली कुर्ला कुर्ली घे बस. लॉटरी लॉटरी काय बिलानू चलो. हा कुर्ला ये मग बिल आहे ना.
सफक बसवायचं असतं.
असं बघ बसवं लागतं हाताशी, नाही तर मग चिंबोऱ्या हलशी खातात.
हम्म.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे बोल? कंची चिंबोरी पाहिजे?
दोन दोन
दोन पाहिजे.
आई माणसान बाया
बाय काय म्हणता? काय पाहिजे बाय ना?
बाया दोन चिंबोऱ्या मागतात चिंबोऱ्या.
एकूच आली, दोन नको बायांना एक देऊ आपण. घे चिंबोरी तरी येईल पण फुकट नाही जावाचा. ते बघ कुर्ली आली कवटाची. कुर्ला बोललो पण कवटाची कुर्ली आली. तर
पाय नाही मग ही साईडला ही साईडला ही साईडला आई आईशी काय मागसान बाया?
मुतली आता ती.
तो ते साईडला
काय पाहिजे बायांना?
बाया ना कुर्ली कुर्ली.
कुर्ली बायांच्यासाठी कुर्ला,
कुर्ला कुर्ला मागसान बाया.
तो ज्या कुर्ला बायांच्यासाठी कुर्ला.
उभा कुर्ला
ज्या पिशवी ज्या पिशवी धर नीट.
थांब.
चिंबोऱ्या जेले आमच्या पिशवीन टाकताना चार, कारण पिशवी आणली बारकी.
आम्हाला जेवायला पाहिजे तवऱ्यात नेणार.
आम्हाला जास्त नको सात, आम्ही इकाला नाही आलो.
हं.
संध्याकाळचे सोय झाली पाहिजे सोय. आपला धंदा असं असतं का म्हणजे नुसतं फगाने यावं नाही तर फुल धमाल झाली पाहिजे, पूर्ण कसा मजा आली पाहिजे.
आज आणलाय नवीन माणूस.
नवीन आहे धंदावाला बाई.
इतकी मजा ना, मजा मजा.
ना नाव काय तुझं? नाव काय? ओपी आयुष काय?
माती करले बघ.
काय रे नाव काय? ओपी आयुष.
भिलाय.
Chimbori तर हाय का नाही भाई बघ. खावाच्या चिंबोऱ्या सगळ्या खावाच्या. Middle class society.
ए, कुर्ला कुर्ला
गाईस गाईस बघू शकता.
पचास
कुर्ला
खतरनाक. डोक्यात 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 टाक दे. कसा बघ टाकलाय
आलाय.
कुर्ला शुभम कोले, कुर्ला शुभम कोले.
कुर्ला शुभंकुली.
ए
थांब मग कानपडा. पाणी झाला कोशीन पवानीचा. न पाणी टाकलाय पुरशी काय रे, पिणीचा पाणी टाकलाय. आ हा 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 आ हा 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 कुर्ला कुर्ला, लाल शिंगरांचा कुर्ला.
आला आला.
उंडे.
गावांत नाही पाणी बघ ढेंगान बोईट गेलेला, बोईट आला ढेंगान पाणी बघत याला.
आणि झालं काय?
आयो होता तो पाणी बोलतो म्हणला.
गला परत पाणी आलंय.
गायच कुर्ला बोलते, कुर्ला बोलते गायच, कुर्ला बोलते,
आ.
कुर्ला बोलते बोलते तर कुर्ला बोलते. कधी सांगलं रे कुर्ला? मी दहा सांगलं ना.
हम्म दोन.
हे जोडलं कधी आलं? दोन आलं ना. आता सुरुवात केली फक्त चार फक्त जितलं आणि दोन आलं.
काहीच काही नाही. माझे शुभम जाते बाई ना शंभरच नाही. शंभर जे ती
मोये मोये.
काय गावली काय जे काय रो चिंबोरीच नाही जे यो बघू शकता.
आ.
मोज डाबर लाल दंतमंजन षटकार
डाबरला
कसना आहे बघ. या
त्याला येऊ दाखव. शमना कुर्ला राईस कुरडा.
चिंबोरी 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 जा.
जाऊ मी जाऊ.
आली तरी आली चांगली चिंबोरी. कुर्ली आली, कुर्ली कुर्ली.
कुरले कुरले कुरले.
बारकी जाऊ दे, मोठी जाऊ. कुर्ला येईल कुर्ला कुर्ला. तू बघ एक शिंगराचा आला बघ. एक शिंगरू एक शिंगरू घे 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 घे.
अरे मावा कोण
खाणेवाला माल खाणेवाला माल. चाला उडी मारलेली. अरे सांगून कुर्ला येईल बोललो तो येईल. लांबशीचे जरा. हा बघ पोराने कारला का नाही कुर्ला. भाई शब्द आहे शब्द.
दे कुरले वाटतंय.
कुर्ला आरामचा कुर्ला. शुभम चाललाय उकवाला. शुभम कुर्ला येणार त्या. पाडला घालवला जंगाड्याने, घालवला जंगाट. कसला मोठा जंगाट हरवला,
जंगड नाही कुच होती, लय मोठा कुच होता.
पक्का मोठा चिंबोरा होता.
याव तार होत होता, तार होता र.
तारो नव्हता पण व त्याला उचलता नाही आला. काय आता त्याला दाखवणार नाही.
आता एका काला काला चिंबोरी येईल बाय.
कुर्ली कुर्ली कवटाची कुर्ली आली बघ, कवटाची कुर्ली. आज टाकलोय मी.
बायो बघा.
चिमुर चिमुर
मोये मोये
हे बघ आता गेला ना का शुभमला
कुठला
तो बघ घालवला, परत घालवला.
असा रे अटकलेला फक जिटन अटकलेला जे
टाकलेला जे पटकन फक फाटलं ते कोणतं आणलं असतं. बुरबुऱ्या करते बुरबुऱ्या. तू बघ
मोये मोये
मोये मोये तुझ्या हरका नाही का परली परलेली कारली याला महत्व असतं. कुर्ली आहे कुर्ली, उरली सुरली परलेली गली चर. कसले आहे त्यांची मोऱ्या. कुर्ली कुर्ली बघ फुकट नाही जावाचा बोललो ना तर नाही जावाचा.
नाही
जे जे तरी आहे झोडलेले आहे म्हणून काल पटापट पटापट बांधते. दे पाणी सुकला तर खरं.
जागाव कशीला बघ. आता दाखवते कधी भेटल्या त्या चिंबोऱ्या. चिंबोऱ्यांचं काम करलाय काम. ये रे जवळ. या बघा चिंबोऱ्या. ओ my God, कसा कारलाय काम. पावर. तर मंडळी बघितलं असाव आजच्या चिंबोऱ्या, आजची धमाल. शुभम शुभम आणि आयुष होता सोबत, तिघांना मस्त आल्या वाटल्या चिंबोऱ्या. काम पच्चीस. चला भेटो मग का मध्ये. Bye bye bye. येटल ना चिंबोऱ्या अजून.